तर मित्रांनो, एक इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला इथं भेटलेली आहे. आपल्याला इथे चुन्याची ढेप भेटलेली आहे. ते
आता जर स्थानिक लोकांकडून जर तुम्ही ऐकायला गेलात तर ते बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या अफवा पण जाऊ शकतात. बरीचशी लोक म्हणतात की जेव्हा या महाराजांनंतर या किल्ल्यावर हक्क होता तो इंग्रजांचा, तर बरेचसे लोक म्हणतात की इंग्रजांनी इथे त्यांचा एरिया होता हा आणि तिथे त्यांचे घर वगैरे बांधण्यासाठी ही चुना वापरला होता.
चुन्याचा ढेप, हा.
तर बराच आणि अजून काही गोष्टी आहेत ते स्थानिक लोकांकडूनच ऐकायला मिळतात की जेव्हा महाराजांच्या ताब्यात हा किल्ला होता आणि महाराजांना vasai किल्ला हा जिंकायचा होता तर आपल्या टकमक फोर्टवरून vasai किल्ला एकदम स्पष्ट दिसतोय, तर आणि vasai बंदर पण स्पष्ट दिसतोय.
स्पष्ट दिसतो.
तर जहाजांना वगैरे पहारा देण्यासाठी हा किल्ला जिंकण्या म्हणजे होता त्यांनी महाराजांनी इथे येऊन इथे छावणी टाकली होती टकमक गडाच्या खालती आणि इथे त्यांचे माणसं वगैरे राहत होते, घोडदल पायदल वगैरे.
म्हणजे टेहलनी साठा वापरवायचा का?
तर त्यांच्या राहण्याच्या सोयीसाठी इथे चुना वगैरे काढून वगैरे आणि त्यांचे घरं बांधले होते आणि ते राहायचे. नंतर मग त्यांनी इथूनच डायरेक्ट vasai किल्ल्यावर मात केली आणि vasai किल्ला जिंकून घेतला. असाच होता इतिहास आहे.
इथून कुठून डायरेक्ट vasai च्या किल्ल्यावरती जायला रस्ता आहे का?
नाही, इथून नाही, खालूनच आहे आपण.
खालूनच आहे. ओके, चालेल. तर वांद्रे डॅम आहे आणि तिकडे जर आपण समोर बघितलं तर तिकडे सुरत गुजरात आहे आणि आपल्याला जायचं जे डेस्टिनेशन आहे ते ह्या साईडला आहे. जर तिथं तुम्ही बघताय तुम्हाला दिसून जाईल तो takmak tok आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण तिसरा टप्पा चालू करत आहोत.
तर मित्रांनो, आपण आता ट्रेकिंग करता या वाट्याने आलो आहे समोर आणि आपल्या बॅक साईडला एक takmak fort आहे आणि तुम्हाला इथे चार वाटा मिळतील. ही वाट गेली शिंदुला डोंगरावरती आणि या साईडला आपला takmak fort तुम्हाला दाखवला बॅक साईडला.
दाखव.
तर तुम्ही कधी हा गड ट्रेकिंग केला तर तुम्हाला ताण वगैरे लागली तर एक पाण्याचा झरा आहे, त्या राईट साईडला तुम्हाला पाण्याचा झरा मिळेल. तर तुम्हाला तो झरा दाखवतो आता पुढे.
हां,
चला.
ज्या कामासाठी इथं आपण आलेलो पाणी शोधण्यासाठी, ते आपल्याला पाणी भेटलेलं आहे आणि खूप थंडगार असं पाणी आहे. इथे एक झरा आहे आणि तर इथे तुम्ही बघू शकतात इथून पाण्याचा झरा इथे आहे आणि इथे मधमाशा आहेत या. ॲक्च्युली याच्या मधमाशा आहेत ना, पाणी प्यायला येत आहे तिथे बघा.
छत्रपती shivaji maharaj की जय.
जय
छत्रपती shivaji maharaj की जय.
जय
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. आहा. हाय गाईस, तर आम्ही ट्रेकला आलेलो. आमच्या ट्रेकरची तुम्हाला हालत दाखवत आहे. ॲक्च्युली इकडे बघा, हे बघा, बुट फाटून सोल बाहेर आलेत. आणि हा तर
प्लास्टर केलाय.
झांग्या ट्रेकर जो फक्त सँडलवर आलाय, तरी जिद्द बघा, बुट फाटले, सोल निघाले, सॉक्स पण फाटले, तरी आम्ही जिद्दाने खाली उतरलो आणि वरती पण चढलो. ट्रॅकर लोकांची हिंमत बघा आमच्या.